गुडघ्यांमधून खूप कटकट आवाज येतोय. जेव्हा तुम्ही एखादी पायरी चढतात तेव्हा तुमच्या छातीत नाही तर गुडघ्यामध्येच खूप ताण जाणवतो. असं जर तुमच्यासोबत सुद्धा होत असेल आणि तुम्हाला उठताना आणि बसताना सुद्धा खूप त्रास जाणवत असेल, तुमचे गुडघे खूप प्रमाणामध्ये दुखत असतील, तर आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला गुडघेदुखीसाठी कोणते असे सोपे व्यायाम प्रकार करू शकतो ते आपण बघणार आहोत. आपलं जेव्हा वय वाढायला लागतं म्हणजेच आपण 40 नंतर 50 नंतर आपल्याला गुडघेदुखीचा त्रास सुरू होतो आणि आपल्याला असं वाटतं की यावरती आपण काहीही उपाय करू शकत नाही, ते आपलं वय वाढतंय म्हणून ते दुखताय आणि ते दुखतच राहणार आहे. असं जर तुम्हाला सुद्धा वाटत असेल तर ही अतिशय चुकीचं आहे. आपण जर आपल्या गुडघ्याची चांगल्या प्रकारची काळजी घेतली तर नक्कीच आपण या गुडघेदुखीचं प्रमाण कमी करू शकतो. आणि ज्या सर्व पेशंट्सला आजपर्यंत मी सांगितलंय आणि त्यांनी त्यांच्या गुडघ्यासाठी छान असा व्यायाम केलाय, त्याची स्ट्रेचिंग छान केली, त्याचे जे आपले आजूबाजूचे सगळे मसल्स आहेत गुडघ्याच्या आजूबाजूचे ते स्ट्रॉंग होण्यासाठी म्हणून ज्यांनी छान असा व्यायाम केलाय ते सर्व या गुडघेदुखीपासून लांब राहिलेत. तुमच्या सांध्यांची लवचिकता वाढण्यासाठी, तुमच्या गुडघ्याची छान अशी फ्लेक्झिबिलिटी येण्यासाठी म्हणून काही असे आसने आणि छान अशा टिप्स मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. सर्वप्रथम आपण बघूयात की आपला गुडघा का दुखतो. आपल्या गुडघ्यामध्ये cartilage नावाचं एक आवरण असतं आणि त्या आवरण जर समजा कमी झालं आणि आपले जे दोन्ही गुडघे ते जेव्हा एकमेकांवरती घासतात, जे दोन्ही हाडं एकमेकांवरती घासतात, त्याच्यामुळे आपल्याला गुडघेदुखीचा त्रास सुरू होतो. आणि त्या गुडघ्या दुखण्याबरोबरच आपले जे मसल्स आहेत ते स्टीफ होतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला गुडघेदुखी जाणवू शकते. मग त्यासाठी उपाय आपण काय करू शकतो, तर गुडघ्याच्या आजूबाजूचे मसल जे आहे ते छान अशा प्रकारे लवचिक राहावे, त्यांची ताकद वाढावी यासाठीचे साधे आणि सोपे व्यायाम आपण करू शकतो. असे जर तुम्ही व्यायाम प्रकार करायला सुरुवात केली तर तुमचे उठणे बसणे सुद्धा अगदी सुलभ होईल आणि त्याने तुमच्या शरीराला छान अशी लवचिकता सुद्धा मिळेल. आपल्याला त्यासाठी आपल्या गुडघ्या दुखीसाठी सर्वात पहिला व्यायाम प्रकार करायचा आहे तो म्हणजे टॉवेल प्रेस एक्सरसाइज. त्यासाठी आपण हा टॉवेल घेतलाय, त्याला मी छान असं गुंडाळून घेतलंय आणि माझ्या गुडघ्याच्या खाली गुडघा वरती करत मी त्याला खाली ठेवणार आहे. गुडघ्याच्या खाली मी त्याला ठेवलंय आणि हळूहळू मी फक्त माझ्या गुडघ्याने खाली त्याला प्रेस करते. आणि हे करत असताना आपली टाच जी आहे तिला आपल्याला वरती उचलायचं नाही आणि फक्त बसून राहायचं. हा जो गुडघा आहे त्याला खाली खेचत राहायचं. असं आपण 5 सेकंद करूयात. 1 2 3 4 आणि 5. रिलॅक्स करायचं. आता आपल्याला हा पाय जो आहे तो चेंज करून घ्यायचा आणि हळूहळू करायचे, कारण की आपण जर कधी एक्सरसाइज केली नसेल तर आपल्या गुडघ्यांमधील पायांच्या पूर्ण मसलमध्ये खूप प्रमाणामध्ये stiffness असेल, त्यामुळे जशी आपली कॅपॅसिटी त्याप्रमाणे करायचे. आता मी उजव्या पायाच्या खाली घेतले आणि मी जो गुडघा आहे त्याला खाली प्रेस करते. टाच सुद्धा जमिनीवरतीच टेकवली आहे. 1 2 3 4 5 असं उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूने असे याचे सुरुवातीला आपल्याला 5-5 सेट करायचे, म्हणजे 5 काउंट इकडून 5 काउंट इकडून असे आपण 5-5 सेट करणार आहोत. आणि जशी आपली कॅपॅसिटी वाढेल त्यानंतर ह्यांचं प्रमाण 7-7 सेट आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुम्ही 10-10 सेट सुद्धा करू शकता. तुम्ही फक्त हे करायला सुरुवात करा, जेव्हा तुम्हाला याचा इफेक्ट दिसेल तेव्हा तुम्ही स्वतःहूनच याचे जे रिपिटेशन्स असेल ते वाढवाल. दुसरा प्रकार आपण करतोय, त्यासाठी आपण खुर्चीवर बसलोय आणि हळूहळू आपण एक एक पायाला वरती उचलणार. उजवा पाय सुरुवातीला घेतला, गुडघ्यात सरळ करून घेतला. यानंतर याला खाली ठेवायचंय. डावा पाय मग हळूहळू वरती उचलायचा आहे. असे आपण हळूहळू 10 काउंटचा एक सेट करून घ्यायचा. मग उजवा पाय वरती उचलायचा आहे, त्याला खाली ठेवून घ्यायचं, मग डावावरती करायचं, अलगद त्याला खाली ठेवायचं. असे 10 काउंट करून झाले की त्यानंतर आपली थोडीशी पायांची कॅपॅसिटी वाढेल तेव्हा आपण पायाला वरती उचलून घ्यायचं आणि 5 सेकंडसाठी होल्ड करायचं. त्यानंतर मग त्याला खाली घ्यायचं. असं आपण दोन्ही पायांनी करू शकतो. आता आपण तिसरा एक्सरसाइज करणार आहोत. त्यासाठी आपण दोन्ही हात घेतले, चेअरला टच केले आणि हळूवारपणे उजवा पाय जो आहे तो गुडघ्यामध्ये आपण बेंड करतोय. हळूहळू करूयात. त्याला जमिनीवर ठेवून घ्यायचं. यानंतर डावा पायवरती उचलायचा आहे, त्याला बेंड करूया. हळूहळू असा आपण 10 काउंटचा सेट करून घेऊया. त्यानंतर जशी आपली कॅपॅसिटी हळूहळू वाढायला लागेल तसं आपण आपल्या ह्या डाव्या हाताने डाव्या पायाला टच करायचं, उजव्या हाताने पुढे धरून ठेवायचं आणि 5 सेकंड्स होल्ड करण्याचा प्रयत्न करायचा. डाव्या पायाचं झालं की त्याला खाली सोडून द्यायचं आणि सेम ॲक्टिव्हिटी आपण उजव्या पायाने सुद्धा करणार आहोत. तुम्ही सुरुवातीला 10 काउंट करा, जशी तुमची प्रॅक्टिस वाढेल तसे तुम्ही 15 आणि त्यानंतर 20 काउंट करू शकताय आणि होल्डिंगचे सुद्धा 5 सेकंड्स होल्ड, नंतर 10 सेकंड्स होल्ड सुद्धा करू शकताय. त्याला आपल्याला सरळ करून घ्यायचं. यानंतर आपण उजवा पाय घेणार, त्याला बेंड केलंय, हळूहळू त्याला सरळ करून घेणार. असे आपण एकूण 10 वेळेस डावा पाय उजवा पाय असं करणार आहोत. जशी जशी आपली कॅपॅसिटी वाढेल त्यानुसार आपण याचे जे स्ट्रोक आहेत, जशी जशी आपली कॅपॅसिटी वाढेल त्यानुसार आपण रिपिटेशन सुद्धा वाढवणार आहोत.
यानंतर नंबर 2 म्हणजे आपण पायाच्या बोटांना पुढे स्ट्रेच करायचे आणि शरीराच्या दिशेने खेचायचे. हळूहळू पुढे खेचा, पुन्हा शरीराच्या दिशेने. असे आपण सुरुवातीलाच 10 वेळेस करू शकतो. तुम्ही याला सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल, तुम्ही सोफ्यावरती पाय सरळ करून बसलेला असाल किंवा कॉटवरती बसलेले असाल तेव्हा सुद्धा ही एक्सरसाइज करू शकताय. हळूहळू याचं प्रमाण आपल्याला वाढवायचंय. त्यानंतर त्यामध्ये सुद्धा तुम्ही व्हेरिएशन्स करू शकतात. मांडी खाली घालून बसता न येण्यासाठी तुम्ही कोणती आसने करू शकतात? आता वेळ आहे ती म्हणजे टिपची. त्यामध्ये नंबर 1 ची टीप आहे ती म्हणजे रोज तुम्ही चालायला जात जा. तुम्ही जर रोज चालाल तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या गुडघ्यांची फ्लेक्सिबिलिटी ही छान प्रकारे वाढते. नंबर 2 म्हणजे तुम्ही जेव्हा स्टेप चढतायत तेव्हा दोन्ही हातांचा सपोर्ट घेऊन आणि मग रेलिंगवरती चढायला सुरुवात करा. नंबर 3 म्हणजे तुमचं वजन कमी करा. तुमचं जर वजन कमी राहील तर तुमच्या गुडघ्यावरती प्रेशर कमी येईल आणि त्यामुळे तुम्ही आपल्या पायांची स्ट्रेंथनिंग करण्यासाठी म्हणजे त्याची ताकद वाढवण्यासाठी पुढील व्यायाम प्रकार आपण करतोय. त्यासाठी आपण डावा पाय घेतोय आणि हळूहळू जशी आपली कॅपॅसिटी आहे तसं तसं हळूहळू त्याला आपण बेंड करतोय. आपण जर हे कधी केलं नसेल तर आपल्याला ताण जाणवू शकतो. हळूहळू आपण पाय गुडघ्यात बेंड करून घ्या. त्यानंतर हळूहळू या पायाला गुडघ्यात सरळ करून घ्या. हे करताना अतिशय सावकाश आणि आपल्या कॅपॅसिटीनुसार करायचं. डावा झाला की उजवा पाय घेऊयात. हळूहळू याला बेंड करून घ्या. पुन्हा त्याला सरळ करून घेऊयात. पुन्हा एकदा डावा पाय घेऊयात. त्याला सरळ करून घ्या. त्यामुळे तुमचे गुडघे दुखणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि पुढचा कोणता व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल ते मला नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या वेळेस नवीन काहीतरी छान असा टॉपिक घेऊन. तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.